नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. अहो मंडळी, चमचमीत खायचं आहे पण घरात कोणती भाजीच नाही आहे, असं कधी तुमच्याबरोबर झालं आहे का? तर असंच आज माझ्याबरोबर सुद्धा झालेलं आहे. चमचमीत तर खायचं आहे पण घरामध्ये कोणती भाजी शिल्लक नाही आहे. फ्रीज उघडला तर समोर दिसलं मला ताक. ताकापासून आपण मस्त एकदम चटपटीत अशी कढी तयार करणार आहोत. पण ही कढी करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ज्या पद्धतीने आपण ताकाची कढी करतो ना, त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर आज आपण बुंदी घालून कढी तयार करणार आहोत. अगदी मस्त आणि चटपटीत लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ताक घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ताक नसेल, दही जरी असेल ना, तर तुम्ही ते फेटून ताक केलात ना तरीही चालेल. ही कढी करण्यासाठी आपल्याला ताक जास्त आंबट नसलं पाहिजे, तरच ही कढी खूप चविष्ट लागते. तर या ताकामध्ये मी 2 चमचे बेसन घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी हळद घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा आणि 1 चमचा आपल्याला धना पावडर घातलेली आहे. तुम्ही म्हणाल की ताकामध्ये धना पावडर कोण घालतं, पण खरंच तुम्ही धना पावडर एकदा घालून बघा, अप्रतिम कढी तयार होते आणि चवीलासुद्धा मस्त एकदम लागते. तर अशा पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण याच्यामध्ये सगळे मसालेसुद्धा घातलेले आहेत आणि बेसनसुद्धा घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला आत्ता घालायचं नाही आहे, मी पुढे सांगणारच आहे की मीठ आपल्याला केव्हा घालायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर इथं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याची कढी तयार करायला घेऊया. गॅसवरती इथे मी एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि 1 चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मेथीदाणे घालायचे आहेत आपल्याला. इथे मेथीदाणे इथे मी 10 ते 12 घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे लसूण घ्यायचे आहे. लसूण आपल्याला ठेचून छान घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी एक मसाला तयार करून घेतलेला आहे. कोथिंबीर, मिरची आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ठेचा घातला ना, कढीला मस्त चव येते आणि एक वेगळ्याच पद्धतीची ही कढी तयार होते आणि खाण्यासाठी तर अगदी खूप टेस्टी लागते. पण कढीपत्ता यामध्ये आवर्जून घाला. कढीपत्त्याचा फ्लेवर ना या कढीला मस्त एकदम येतो, त्यामुळे कढीपत्त्याची पानं आपल्याला भरपूर घालायची आहेत. हा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. 2 मिनटं छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कलरसाठी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे. आपण हळद आधीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे थोडीशी हळद घालायची आपल्याला कलर छान येण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे मी हिंग घातलेला आहे. फोडणी आपली इथे छान तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने केलेली कढी खाण्यासाठी फारच छान लागते. तर तुम्ही कलरसुद्धा बघू शकता किती मस्त आलेला आहे याच्यामध्ये. जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या चमचनी सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. कढीमध्ये मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत, त्यामुळे कढी आपली ही फुटत नाही. कढी छान अशी उकळून घ्यायची आहे आपल्याला. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कढी छान अशी उकळून घ्यायची आहे. आता कढीसुद्धा आपली छान मस्त एकदम शिजल्या गेलेली आहे. आता या ठिकाणी आपण बुंदी घालायची आहे. पूर्ण कढी शिजल्यानंतरच आपल्याला ही बुंदी घालायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी बुंदी घेतलेली आहे. ही खारी बुंदी आहे मसाल्यावाली, तुम्ही प्लेन बुंदीसुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे बुंदी घातलेली आहे आणि खरं सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने ही केलेली कढी खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्हाला वेगळ्या भाजीचीसुद्धा गरज लागत नाही, इतकी ही अप्रतिम लागते. तर यामध्ये इथे मी एक तडका तयार करून घालणार आहे. तर त्यासाठी इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याचबरोबर इथे मी सुकी मिरच्या घेतलेल्या आहेत इथे 2 तुकडे, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. मस्त छान फ्लेवर यासाठी, रंग छान येण्यासाठी इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट मसाला वापरायचा आहे. अशी ही तुपाची फोडणी ह्या कढीमध्ये ना खूप सुंदर लागते आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने आपली ही कढी तयार झालेली आहे. तर या कढीमध्ये आपण अजूनसुद्धा मीठ घातलेलं नाही आहे. आता कढी आपली इथे तयार झाल्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 मिनिटभर कढी उकळल्यानंतर गॅस आपल्याला लगेच बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही कढी अजिबात फुटतसुद्धा नाही आणि खाण्यासाठी सुद्धा फार सुंदर लागते. तर अशा पद्धतीने ही कढी तयार झालेली आहे. बुंदी घालून तुम्ही कधी कढी अशा पद्धतीने केली आहे का मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने इथे खाण्यासाठी कढी आपली इथे मस्त एकदम चमचमीत अशी तयार झालेली आहे. ही कढी खाल्ल्यानंतर वेगळ्या भाजीची सुद्धा गरज लागत नाही. चपाती, भाकरी आणि भाताबरोबर तर अगदी अप्रतिम लागते. मस्त एकदम गरमागरम भात आणि त्याच्यावरती ही गरमागरम बुंदी कढी खाण्यासाठी मस्त बेत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा कढी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली कढी करण्याची पद्धत मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा. जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.